तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मैदानपर्यंत यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 9 नोव्हेंबर 2025 उद्या बैलगाडी क्षेत्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणजेच श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाबाबत मी काही अपडेट घेऊन आलो आहे, जसे की उद्या हे मैदान किती वाजता सुरू होणार, तसेच ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला कोणत्या चॅनलवर पाहायला मिळणार. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, उद्या दिनांक 9 नोव्हेंबर 2025 उद्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आज ह्या मैदानाचे लाईव्ह लॉट्स निघालेले आहेत, परंतु मित्रांनो काही लोकांना प्रॉब्लेम आला की लाईव्ह कोणत्या चॅनलवर आहे हेच कळालं नाही किंवा लाईव्ह सापडलंच नाही. पण काही हरकत नाही मित्रांनो, मी उद्या तुम्हाला कोणत्या चॅनल लाईव्ह आहे हे 100% सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या हे मैदान बरोबर 6:30 किंवा 7 वाजता आपल्याला सुरू होताना दिसेल. तर मित्रांनो, ह्या मैदानात लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live किंवा STC live या दोन्ही चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला Chandrahar patil ह्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ते कसं पाहायचे, तर मित्रांनो तुम्हाला सर्च करायचं आहे Chandrahar patil आणि जे कोणतं पहिलं चॅनल येईल त्या चॅनलवर आपल्याला लाईव्ह पाहायला मिळणार आहे. तरी देखील तुम्हाला लाईव्ह सापडले नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅनल अशी कमेंट केला तर मी तुम्हाला चॅनल किंवा लाईव्हची लिंक नक्कीच रिप्लाय म्हणून देईन, त्यावरून तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तरी देखील मित्रांनो तुम्हाला काही लाईव्हमध्ये प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.